श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे दर्श अमावस्या. आता बघा, अमावस्येचा जो प्रारंभ आहे शनिवारी संध्याकाळी सहा वाजता चालू होणार आहे, तर ते रविवारी दुपारी अडीच वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे. आता आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये उदयातिथीनुसार आपण कोणतीही तिथी मानत असतो, तर उदयातिथीनुसार आपल्याकडे उद्या आपल्याला अमावस्येचा जो दिवस आहे तर तो आपल्याला साजरा करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पृथ्वीतलावरती अनेक तत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळत असतात. आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. काही सकारात्मक ऊर्जा असतात तर काही नकारात्मक ऊर्जा असतात. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामाला गती मिळते, नकारात्मक ऊर्जा असेल तर तिथे आपली कामे खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोळंबत असतात. तर आपल्या मुलांच्या अवतीभोवती सुद्धा ह्या दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. मुलगा असो मुलगी असो, तर आता प्रत्येक आईला असं वाटत असतं की माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती व्हावी, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी, मग ते अभ्यास, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, प्रत्येक क्षेत्रात माझ्या मुलांची प्रगती व्हावी. तर आपल्याला त्यासाठीच हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या मुलांवरून आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. त्यांच्यावरती असणारे अडचणी, पितृदोष, वास्तुदोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, विघ्न जे काही आहेत ना तर ते दूर ठेवावेत यासाठीच, आणि त्यांची होणारी चिडचिड, हट्टीपणा अशा वेगवेगळ्या कोणतीही समस्या असू द्या तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. मुलांना थोडीफार नजर लागलेली असते तर त्या नजर दोषातून सुटका मिळवण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी आहे. हा उपाय आपण केला तर आपल्या जीवनातले, त्याचबरोबर आपल्या मुलांच्या जीवनातले सर्व जे काही त्रास आहेत तर ते दूर होऊ शकतात. आता हा जो उपाय आहे उद्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. कधी करायचा तर सकाळी तुम्हाला बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. आता उद्या रविवार असल्यामुळे सर्वांची मुलं मुली घरीच असणार आहेत, त्यामुळे सकाळी बाराच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि आता ह्या उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी थोडेसे तांदूळ तुम्हाला लागणार आहे. तांदूळ घेतल्यानंतर ते आपल्याला शिजवायचे आहेत आणि हे तांदूळ शिजत असताना त्यामध्ये मीठ अजिबात आपल्याला टाकायचं नाही आहे, फक्त तांदूळ आपल्याला शिजवायचे आहेत.
आणि याचा भात आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता हा भात तुम्ही म्हणाल माझ्याकडे अगोदरचा भात शिल्लक आहे तर तो घेतला तर चालेल का? नाही, इथे आपल्याला शिळा भात घ्यायचा नाही आहे, ताजाच भात आपल्याला शिजवायचा आहे. आणि हा भात शिजवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला उतारा करता येईल एवढाच भात शिजवायचा आहे. परत तो भात आपल्याला आपल्या घरामध्ये खाता येणार नाही किंवा यूज करता येणार नाही, तर उतारा करता येईल एवढाच भात तुम्हाला तो शिजवायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं दही आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. त्यानंतर आपण जी अगरबत्ती लावत असतो ना, तर त्या अगरबत्तीची जी रक्षा खाली पडलेली असते तर ती थोडीशी रक्षा तुम्हाला त्यावरती टाकायची आहे. आणि एक थोडंसं छोटंसं जर लिंबू असेल तर ते लिंबू त्यावरती ठेवायचं आहे. नसेल नाही ठेवलं तरीही चालेल, असेल तर आवर्जून ठेवा. त्यानंतर मुलगा असू द्या मुलगी असू द्या त्यांना खाली बसवायचं आहे. बसवल्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे मुलांच्या पायापासनं डोक्यापासनं पायाकडे तुम्हाला सात वेळेस ओवाळून टाकायचा आहे. डोक्यापासनं पायाकडे पायाकडे यायचं आहे, सात वेळेस हा उतारा तुम्हाला ओवाळायचा आहे. आता दोन मुलं आहेत तर उतारा हा सेपरेट सेपरेट करा, दोघांसाठी सेपरेट भात शिजवायची गरज नाही आहे, फक्त उतारा दोन पानांवरती सेपरेट सेपरेट तुम्ही तयार करायचा. त्यानंतर हा जो उतारा आहे तर तो तिथून आपल्याला उचलायचा आहे, घ्यायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली म्हणा, तुमच्या जर टेरेसवरती पशुपक्षी येत असेल तर तिथे म्हणा, एखाद्या झाडाखाली म्हणा, तिथे नेऊन टाकायचा आहे, जेणेकरून पशुपक्षी हा जो भात आहे तर तो खाऊन घेतील. भाताचा हा उतारा करत असताना आपल्या मनामध्ये सतत आपल्याला विचार करत राहायचा आहे की माझ्या मुलांची त्यांना लागलेली नजर, इडापेडा, वाईट दोष नष्ट झालेले आहेत, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उतारा जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर उद्या दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांवरून नक्की हा जो उतारा आहे तर तो करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. जीवनातल्या ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट आहे ते दूर होतील आणि त्याचबरोबर मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. मग ते अभ्यास, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती कोणतंही क्षेत्र असू द्या तर त्यामध्ये त्यांची प्रगती होईल. दुपारी बाराच्या आत करा. आता जर सुतक पिरियड्स असेल तर करता येईल का? तर करता येणार नाही, त्यामुळे पुढच्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही करू शकता. आता सलग ह्या अमावस्येला तुम्ही चालू केलं, त्यानंतर बरोबर सात अमावस्या तुम्हाला उपाय करायचा आहे. सात अमावस्या म्हणजे प्रत्येक महिन्यात अमावस्या येते, तर असे सात महिने तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच याचे अनुभव तुम्हाला येतील. आता सध्या तर मुलांचे एक्झाम वगैरे चालू होणार आहे, तर त्यामुळे आवर्जून आवर्जून करा. मुलांचे लक्ष केंद्रित होण्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय आहे. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.